अनोखा उपक्रम, वाढदिवसानिमित्त दिवाळी फराळ वाटप. नांदेड सिटी सिंहगड PMAY society येथे राहणाऱ्या समाजसेविका, युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे जिल्हा अध्यक्ष आणि झेप फाउंडेशन पुणे, महाराष्ट्र राज्य, पुणे जिल्हा सचिव सौ अनघलक्ष्मी दुर्गा यांचा मुलगा अथर्व याच्या वाढदिवसानिमित्त PMAY Sinhagad सोसायटीमधील वॉचमॅन तसेच माळी कामगार, स्वच्छता विभाग कामगारांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आले. यावेळी PMAYमधील चेअरमॅन गणेशभाऊ चव्हाण, सेक्रेटरी महेंद्र केदारी, खजिनदार संदीप शिंदे, श्रीकृष्ण तायडे, जितेंद्र हनमघर, सुरेश काकडे, नानासाहेब ओहोळ, राजू फाटक, प्रवीण मोरे, सुरेश रहाटे, सिद्धू पुजारी, विजय मोरे, प्रवीण साखळे, आनंद पाकेरे, फारुख शेख, मधुकर धस, शकुंतला डावरे, प्रतिभा जाधव, शेफाली मलकापुरे हे उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी कांताभाऊ राठोड, पुणे.